सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. ALK मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, माता लक्ष्मीला धनलक्ष्मी, वरदलक्ष्मी, महालक्ष्मी अशा अनेक नावांनी ओळखले जाते. एका जागी जास्त काळ टिकत नसल्याने त्यांना चंचल असेही म्हणतात. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण विविध उपायाचा अवलंब करतो. तसाच आज आपण चमत्कारिक उपाय करणार आहोत. या उपायाने 7 दिवसात तुम्हाला चमत्कार होईल आणि 7 दिवसामध्ये धनलाभ होईल. 3 सिक्के घरामध्ये ठेवा येते. पैसा मोजून कंटाळाल इतका पैसा तुमच्या घरामध्ये आपोआप येईल. तुम्हाला याचा फरक 7 दिवसामध्ये दिसायला सुरुवात होईल. हा उपाय अनेकांनी केलेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा आणि अनुभव घ्या. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ALK Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. या उपायामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा या उपायाने येते. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न व आनंदी राहते. उपाय कसा करायचा ते पहा. आपल्याला लाल रंगाच्या कपड्याचे 3 तुकडे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये किंवा 10 रुपयाचे कोणतेही 3 नाणे म्हणजे 3 सिक्के आपल्याला घ्यायचे आहेत. मग ते कितीही रुपयाचे असू द्या, 1 रुपयाचे असू द्या, 2 रुपयाचे असू द्या किंवा 5 रुपयाचे किंवा 10 रुपयाचे, फक्त आपल्याला 3 सिक्के त्या रुपयाचे घ्यायचे आहेत. आणि हे सिक्के आपल्याला दूध मिश्रित पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि तीनही सिक्के आपल्याला लाल कपड्यामध्ये वेगवेगळे बांधायचे आहेत. जे बांधलेले 3 सिक्के आहेत म्हणजे 3 पुरचुंड्या करायच्या आहेत. आता आपल्याला ह्या 3 पुरचुंड्या माता लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत. आता आपल्याला एक पुरचुंडी माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे आणि दुसरी पुरचुंडी श्री हरी विष्णूसमोर आणि तिसरी पुरचुंडी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याजवळ ठेवायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यांच्याकडे आपल्या मनोकामना सांगायच्या आहेत. आपण त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि आपल्याला बोलायचे आहे, हे माता, हे भगवंता, आमच्या आर्थिक अडचणी सर्व दूर होऊ द्या. आमचे घर नेहमी आनंदाने राहू द्या. आमच्या घरातील सर्व कुटुंबियांना निरोगी ठेवा. आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे, त्यांचे नामस्मरण करायचे आहे आणि तुम्ही देवीचा एखादा मंत्र म्हणू शकता आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर परत देवीच्या पाया पडायचं आहे. या 3 पुरचुंड्या आपल्या घराचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे ना, त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला बांधायच्या आहेत, म्हणजेच बांधून ठेवायच्या आहेत.
आणि यामुळे आपल्या घरामध्ये काय होते की सकारात्मकता येते. लक्ष्मीला लाल रंग खूप आवडतो, त्यामुळे लाल रंग दिसताच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. या उपायाने तुम्हाला 7 दिवसामध्ये फरक दिसायला लागेल. घरामध्ये धनसंपत्तीचे आगमन होईल. तुमचे घर अगदी आनंदाने, सुखाने, ऐश्वर्याने भरभरून जाईल. तुम्ही सुद्धा हा उपाय लगेच करा, कारण अनेक लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा चांगलाच असतो, त्यासाठी तुम्ही कोणत्याही दिवशी करा. शुक्रवारी करा, मंगळवारी करा किंवा तुम्ही गुरुवारी करा, कोणत्याही दिवशी हा उपाय करा. फक्त हा उपाय आपल्याला इथे श्रद्धेने करायचा आहे. या उपायाने तुम्हाला 100% अनुभव येणार आहे. फक्त हा उपाय श्रद्धेने करा, विश्वासाने करा. हा उपाय प्रचंड शक्तिशाली आणि तेवढाच चमत्कारिक उपाय आहे. आणि या उपायाने तुम्हाला फक्त 7 दिवसामध्ये तुमचे घर धन, धान्य, ऐश्वर्य, धनलाभ याचे तुम्हाला 7 दिवसातच फरक दिसायला लागेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.